नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. Digras येथील श्रीराम स्कूल ऑफ स्कॉलर येथे क्रीडा महोत्सवाचे आयोजन. श्रीराम स्कूल ऑफ स्कॉलर Digras येथे दिनांक पंचवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पासून तीन दिवसीय विद्यार्थ्यांच्या क्रीडा गुणांना वाव देऊन विद्यार्थ्यांमध्ये सांघिक तसेच वैयक्तिक दृष्ट्या एकात्मतेची भावना क्रीडा क्षेत्रातून विकसित करण्याकरिता तीन दिवसीय क्रीडा महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. सदर क्रीडा महोत्सवाचे दिनांक पंचवीस डिसेंबरला Digras तालुका क्रीडा अधिकारी श्रद्धा सावंत यांच्या शुभ हस्ते रीतसर उद्घाटन करण्यात आले. या उद्घाटन सोहळ्याला ज्येष्ठ क्रीडा शिक्षक सुरेंद्र शर्मा सर तसेच प्रमुख अतिथी म्हणून डॉक्टर मुरलीधर राठी, शाळेचे अध्यक्ष दिनेश लड्ढा, उपाध्यक्ष अजय मोदानी, सचिव प्राध्यापक डॉक्टर प्रशांत मोदानी, खनिजदार ओम खोडे, वर्षा मोदानी, संजीवनी खोडे, मंजिरी मोदानी तसेच श्रवण लड्डा हेच आवर्जून उपस्थित होते. तालुका क्रीडा अधिकारी श्रद्धा सावंत, डॉक्टर मुरलीधर राठी, ज्येष्ठ क्रीडा शक-, शिक्षक शर्मा सर, संस्थेचे उपाध्यक्ष अजय मोदानी यांनी विद्यार्थ्यांना मोलाचे मार्ग-, मार्गदर्शन व क्रीडा सप्ताहाकरिता सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. या क्रीडा महोत्सवाकरिता शाळेचे मुख्याध्यापक संदीप राठोड, समन्वयक राहुल चव्हाण, समन्वयिका सुरेखा सावंत, श्रद्धा राऊत तसेच क्रीडा शिक्षक सोनू शेख, श्वेता सांखला यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. सदर कार्यक्रमाचे संचालन प्राची इंगोले व सबिया कासीद या विद्यार्थिनींनी केले. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट मिळवण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.